म्हसवद येथे मुसळधार पावसाने झोडपून काढले. अनेकांच्या दुकानात पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. जळगाव तालुक्यातील म्हसवद येथे मुसळधार पावसाने या परिसरातील पद्मालय शॉपिंगमध्ये अनेकांच्या दुकानात पावसाचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. जळगाव जिल्ह्यातील शहरासंग जळगाव, एरंडोल, धरणगाव या तालुक्यात तेरा, चौदा, पंधरा ऑगस्ट रोजी मुसळधार पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. सोळा ऑगस्ट रोजी सकाळपासूनच रात्रीपर्यंत ढगफुटीसारखा मेघगर्जनेसह पाऊस झाला. या अचानक झालेल्या पावसामुळे जळगाव तालुक्यातील म्हसवद येथे पद्मालय शॉपिंगमध्ये अनेक दुकाने पाण्याखाली आली आहे. सततच्या पावसामुळे व्यापारी वर्गाला मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दुकानदाराला सांगितले की प्रशासनाने तातडीने पद्मालय शॉपिंगमध्ये पाणी थांबवून न्यायाची उपाययोजना करावी, तसेच नुकसान झालेले दुकानांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. तसेच नुकसान झालेले दुकान Shriram mobile, Mamata furniture, Kunal tailor, Gajanan footwear, Nakki footwear करून C S C centre, Indira T V, photo studio, Rajmudra mobile या दुकानदारचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत जळगाव प्रतिनिधी समाधान पाटील.
काय ना बोला आमले काय माहित रे, आमने पुरं मटेरियल खाली पडलेले.
अरे राणा चार वाजा नाही येले आम्ही. आणि मग
रातलेच टी देतात आम्ही वर.
माहित होता का असं?
म्हणले आपका तो कम है रे कारण अरे
उद्या भाऊ नाम हेटर राम भरायला बाबरा. आम्ही फोटो लिहिला पोस्ट मिला. आपला पण मग आणणार रे. ए गदडी बाजी दाजी राम भोर फोटो निकाल रहा कैसा.
आता मरणा आता चेटना तोडता रे. आते समजील ना. डायरेक्ट दुकान खोलतात आते आम्ही त्याला सांगायचं.
अरे दुकान उघडलं की सर्व ते बारीक बुरीक सामान बाहेर येऊन जाईन, पाण्यात वाईन ते.
हा.
पाण्यात.
मग बघा किती पाणी आहे.
परशुराम जो आहे.